अजून पण दुसऱ्यांना ते फसवणार म्हणजे कुठंतरी प्लॉटिंग टाकतच असतील.
हो.
आम्हाला जेव्हा न्याय भेटल तेव्हा ते अजून लोकांना फसवू शकणार नाहीयेत. आमचं एवढंच आहे, आमच्यासाठी आम्हाला न्याय भेटावा. आमची आम्ही कुणालाही दुश्मन मानत नाहीये, पण आमची जी काही नुकसान झाली ती आम्हाला मिळायला पाहिजे. आम्ही एक वर्ष झालं इतका संताप होतो, तर आम्ही कोणत्या मनस्थितीतून गेलोय फक्त आम्हाला माहितीये. गळ्यातल्या लेडीजना मंगळसूत्र सुद्धा दिले की आपल्याला आपलं घर वाचवायचंय म्हणून. कशासाठी? आयुष्य म्हणजे घराचं स्वप्न असताना दुसरं काय? आम्ही चारशे किलोमीटर वरून गावावरून इथं कष्ट करून कमवतोय. आम्ही कुणाकडून हे नाही केलं की आम्हाला तुम्ही फुकट द्या किंवा घरकुल द्या, आम्ही दहा वर्ष झालं तुम्हाला इथं मतदारसंघ आहे किंवा काही, आम्ही अशा तर काही अपेक्षा केल्या नाही. जेव्हा आमचं घर पडत होतं तेव्हा त्यांच्या पण आम्ही पाय धरायला गेलो तर ते आम्हाला म्हणले की तुमच्या विटाला पण धक्का लागणार नाही. आणि त्यांच्यापासून येईपर्यंतच प्लॉटवर गाड्या यायच्या. आणि ज्या दिवशी पडणार होतं त्याच्या दोन दिवस अगोदर आम्हाला म्हटले की तुम्ही इथं राहायला या. मी तर घरातला पसारा सुद्धा काढला नव्हता सर, तशाला तसं होतं, कारण आमची मनस्थितीच नव्हती. मी घरामध्ये अक्षरशः माझ्या मिस्टरांनी सांगितलं होतं की तू घरामध्ये बसायचं, बाहेर निघायचं नाही. तर त्या जेसीबीच्या भांड्यामध्ये चढून मला तीन दोघ जण आले. अरे मी काही पाप केलं होतं का? मला त्याच्यात हे करून दहा बारा जण पकडून खाली घेऊन आले. तर मला असं वाटत होतं मी जगत नाही आता. माझं घर जेव्हा पडलं ना सर, तेव्हा माझ्या काळजाला काय धक्का बसला हे फक्त मीच सांगू शकते, कारण की इतका त्रास झाला, ह्यांना काय त्रास होत असेल. अरे गोरगरिबाला तुम्ही का फसवताय? घर करायचे म्हणले तुम्ही, इथं काहीच टेन्शन नाही, आम्ही आहोत म्हणले, इथंच राहतोत म्हणले. जेव्हा आमच्यावर परिस्थिती आली आम्ही त्यांच्या घरी जाण्याचा प्रयत्न, म्हणजे आमच्या जागेवर कोणी जरी असतं तर तेच केलं असतं.
बरोबर.
तर त्यांना एवढा त्रास झाला, आम्ही त्यांच्या घरापर्यंत गेलो. अरे आमच्या घर पडले, आम्हाला काय त्रास झाला असेल त्याचा तुम्ही विचार नाही करू शकत. आणि एक वर्ष झालं काहीच कसलाच काहीही त्यांना वाटतं की गोरगरीब लोक आहेत, काहीच आवाज उठू शकत नाही.
आमचा फायदा उचलला गरीब बघून सगळे.
पण तुम्ही आमच्यासाठी, तुम्ही आता सगळ्या गोरगरिबासाठी लढताय ना, तर आमची एवढीच विनंती आहे की आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा तुम्ही आणि सगळ्यांना न्याय मिळवून द्या. कारण इतके गोरगरीब लोक आहेत की तुम्हाला काय सांगायचंय, दहा हजार पगारावर काम करतात लोक, एवढी परिस्थिती बिकट आहे. माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही आमच्यासाठी, आम- कारण की आम्ही जे करू शकत नाही, आम्हाला काहीच माहिती नाहीये, तर ते आम्हाला तुम्ही सांगा, आम्ही कायम ते तुम्ही जसं सांगताल तसं आम्ही करू.
हा. बरोबर. मित्रांनो, बो मोशी बोराडेवाडीमध्ये गट नंबर दोनशे तेहतीस चौतीस मधला हा प्रसंग आहे. इथे सस्ते आणि सामान नावाचे बिल्डर आहेत, यांनी इथे लोकांना जमिनी घ्यायला लावल्या आणि जमीन घ्यायला लावल्यानंतर त्यांना बांधकामाला सुद्धा प्रोत्साहन केलं. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यात पैसे खाल्ले आणि जेव्हा इथं ही घरं बांधून हे लोक राहायला आले त्यावेळी बिल्डरनी परत त्यांना असं उलटं विचारलं की तुम्हाला थोडी घरं बांधण्यासाठी आम्ही जमीन दिली होती. मित्रांनो, अर्धा गुंठा आणि एक गुंठा शहरामध्ये ज्यावेळी नागरिक आपलं किडूक मिडूक विकून सगळं गावचं सगळं विकून वगैरे नातेवाईकाकडून उसने पासनं घेऊन ज्यावेळी माणूस अर्धा गुंठा एक गुंठा जमीन घेतो मित्रांनो, ती शेती करण्यासाठी नसते. मला वाटतं बिल्डर लोकांकडून फसवणुकीचा हा उच्चांक झालेला आहे आणि नीचपणाचा हा कळस आहे. डेफिनेटली ताई, जिजाऊंचा वारसदार म्हणून आणि शिवाजी महाराजांचा शिलेदार म्हणून माझा तुम्हाला शब्द आहे, शब्द
सर, आम्ही तुमच्या आयुष्यभर पूर्ण सगळ्यांसाठी
आम्हाला न्याय
आहे.
सगळ्यांचं
मिळवून द्या.
हा.
की तुमच्यावर झालेल्या अन्यायाला आपण वाचा फोडू. या संदर्भात पोलीस कारवाई असेल, न्यायालयामध्ये जायचं काम असेल, या सर्व ठिकाणी आपण दरवाजे ठोठावू. तुम्ही सगळ्यात कुणीही मृत्यूची भीती बाळगायची नाही, कारण तुमचं तसंही सर्वस्व यांनी लुटलेलं आहे. आता कमवण्यासारखं काय राहिलेलं आहे?
काय नाही सर, काय काहीच नाही, भाड्याच्या घरात आहे.
त्यामुळे अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना किंवा कुठल्याही बिल्डरला, भाईला, नेत्याला काही घाबरायची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये तुम्ही शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहता आणि महिलांवरती अशा प्रकारचा कोण अन्याय करत असेल तर त्याला आपण सुट्टी देत नाही. तुम्ही अनेक पाठच्या गोष्टीमधून बघितलेले.
मग ते म्हणते सात बाऱ्यावर नाव आला, सगळं आमचं संपलं.
हा,
एकदा तुमच्या सात बाऱ्यावर नाव आलं ना, आम्ही काय करू शकत नाही.
मग एक काम करायचं, सोपी मागणी आमची अशी आहे की ही जमीन तुमची तुम्हाला परत घ्या, आमचा बांध जे काय बांधकामाला खर्च झालाय, आम्हाला मनस्ताप झालाय, ते पैसे परत द्या आणि तुमचे कागद तुम्हाला घ्या. त्या कागदावर बसा किंवा कागद तुमच्या डोक्यावर ठेवून तुम्ही बसा, आम्हाला काय घेणे देणं नाही.
बरोबर सर, आमचं पण हेच म्हणणं आहे.
हो या,
आम्ही म्हणलं सर, आम्ही म्हणलं आम्ही तुम्ही आम- तुमची जमीन तुम्ही परत घ्या, आम्ही काय करू शकत नाही म्हणले.
हा
एकदा तुमच्या नावात झाले, सातबाऱ्यावर नाव आले, आम्ही काय आता ह्याच्या पुढे करू शकत नाही.
ठीक आहे, आपण कायदेशीर लढा लढूया. तुम्ही सगळ्या लोकांनी संघटित राहा, एकत्रित राहा, आपण डेफिनेटली पुढे जाऊया.